नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आपणासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करणार आहे. कर्मचाऱ्याच्या संदर्भात असणारी ही ब्रेकिंग दिलासादायक असल्यामुळे या बातमीचे स्पष्टीकरण आपला जास्त वेळ न घेता मी करतो आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. माहे डिसेंबर दोन हजार चोवीस चे नियमित वेतन कर्मचाऱ्यांना अदा करण्याच्या संदर्भात महत्वपूर्ण अपडेट आले समोर दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस. या संदर्भाने याच बातमीचे टायटल आहे, कर्मचाऱ्यांची माहे डिसेंबर दोन हजार चोवीस चे नियमित वेतन अदा करण्यासंदर्भात महत्वपूर्ण अपडेट, घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस चे वेतन अदा करण्याच्या संदर्भात आले मोठे अपडेट. आलेल्या अपडेट नुसार पहा सविस्तर माहिती. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहे डिसेंबर दोन हजार चोवीस चे वेतन संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. चला तर ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर दोन हजार चोवीस चे नियमित वेतन आदे अदा करण्याच्या संदर्भात अपडेट समोर आले आहेत. सदर महिन्याचे वेतन अदा करण्यासाठी वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे. सदर जाहीर करण्यात आलेल्या वेळापत्रकानुसार डी डी ओ मुख्याध्यापक यांनी डी डी ओ टू कडे देयक फॉरवर्ड करण्यासाठी सोळा डिसेंबर पर्यंतची मुदत आहे. तर डी डी ओ टू ने शालार्थ प्रणालीतून देयक हे डी डी थ्री कडे फॉरवर्ड करण्यासाठी दिनांक एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत मुदत देण्यात आली आहे. तर संकलित नमुन्यामध्ये डिटेल ॲबस्ट्रॅक्ट रिपोर्टची प्रिंट, जीपीएफ शेड्यूल व ई कुबेर खाते पडताळणी प्रमाणपत्र याप्रमाणे तयार करून पंचायत समितीच्या लेखा अधिकाऱ्याकडे, सहलेखा अधिकाऱ्याकडे प्रतिस्वाक्षरीसह शिक्षण विभाग, जिल्हा परिषद लेखा विभागास प्रत्यक्ष सादर करण्याची शेवटची दिनांक किंवा मुदत आहे तर वीस डिसेंबर दोन हजार चोवीस अशी आहे. या संदर्भात आपण जी आर मधला हा भाग येथे दाखवला आहे. सोळा डिसेंबर पर्यंत ते डी डी ओ टू कडे मुख्याध्यापकाने पाठवावे, डी डी ओ टू ने ते फॉरवर्ड करावे एकोणीस डिसेंबरला आणि संकलित नमुन्यात संपूर्ण प्रिंट ही वीस डिसेंबर पर्यंत अंतिम मुदतीत फॉरवर्ड करावे. आणि सदर देयक सादर करत असताना कर्मचाऱ्यांचे बँक खाते I F C I F S C code तपासून घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत. ज्या कर्मचाऱ्यांचे प्राण नंबर मिळाले आहेत त्या वेतनातून दरमहा नियमित एन पी एस रक्कम कपात करण्याचे निर्देश दिले आहेत. तर जे कर्मचारी या महिन्यामध्ये निवृत्त होत असतील अशा कर्मचाऱ्यांची एन पी एस वर्गणी व हिश्श्यांची माहिती रक्कम कपात करण्यात येऊ नये असे नमूद करण्यात आले. तसेच ज्या कर्मचाऱ्यांची जी पी एफ कपात आहे अशा कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्तीपूर्वी तीन महिने जी पी एफ कपात बंद करण्यात यावी असेही निर्देश देण्यात आले आहे. नियमित वेतन साठी वरील वेळापत्रकानुसार वेतन देयक सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे पहिल्या लॉटमध्ये सर्वांचे पगार नियमित होतील करिता शासनाकडून हे वेळापत्रक जाहीर झाल्यामुळे आपण आपल्या Active Education YouTube channel मार्फत ते व्हायरल केले आहे. धन्यवाद. Thank you very much watching for this video. Best of luck for your future life. धन्यवाद.